चोर चोरी करतो आणि जेव्हा त्याची फजिती होते त्यावेळी त्याची कशी भंबेरी उडते हे डोंबिवलीत पाहायला मिळालं. जुन्या डोंबिवलीतील तुलसी अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली. इथल्या एका बंद घरात एक चोर शिरला होता. मात्र या चोराबाबत स्थानिकांना कळलं आणि याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली. आता पकडलो गेलो तर खैर नाही आणि नागरिक चोप देतील या भीतीनं चोरट्यानं स्वतःलाच या घरात कोंडून घेतलं. अखेर या ठिकाणी पोलीस पोहोचले. घराचा दरवाजा उघडण्यासाठी पोलिसांनी चोरट्याकडे विनवणी केली. अखेर पोलिसांच्या विनंतीनंतर या चोरानं दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच विष्णुनगर पोलिसांनी चोराला अटक केली. विशेष म्हणजे शब्बीर नावाचा हा चोर 31 जानेवारीला जामिनावर तुरुंगातून बाहेर आला होता.
कुलूप तोडलेला छिनीने आणि तो आतमध्ये घुसलेला आणि घरातील कपाटातून तो सोन्याचे दागिने आणि लॅपटॉप चोरून घेऊन चाललेला. तर लोकांच्या मदतीने मग त्याला आम्ही पकडून आणला.
सर, चोरटा बाहेर यायला तयार नव्हता असं समोर आलं.
हो, चोरटा म्हणजे त्याला लोकांची भीती वाटत होती की मला मारून टाकतील की काय, म्हणून आम्ही त्याला विश्वासात घेऊन त्याला आम्ही बाहेर काढलं. त्याला म्हटलं तुला कोणीही हात लावणार नाही, आम्ही असं करून त्याला विश्वासात घेऊन बाहेर आणलं आणि पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडनं जे चोरीस गेलेला माल होता तो हस्तगत केलेला आहे.
2 दिवसापूर्वी चोर त्या बिल्डिंगमध्ये घुसला होता. तेव्हा तो बिल्डिंगमध्ये खाली उतरला, तेव्हा आम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. तो त्याच रूममध्ये जाऊन रिटर्न त्या रूममध्ये रिटर्न गेला आणि त्याला पोलिसांच्या हवाले केलं आहे आम्ही.